जय माता दी मित्रांनो, नवरात्रात आपण देवीची भक्ती करतो, अखंड ज्योत पेटवतो, कलश स्थापना करतो, पण मनात एक प्रश्न कायम राहतो, आई दुर्गा खरोखरच माझ्यावर प्रसन्न आहे का? माझी साधना आईने स्वीकारली का? आज मी तुम्हाला ग्रंथामध्ये सांगितलेले खरेखुरे संकेत सांगणार आहे, ज्यावरून तुम्हाला समजेल की अंबाईची कृपा तुमच्यावर नक्की आहे. देवी भागवत आणि मार्कंडे पुराणमध्ये सांगतात, जिथे देवीची कृपा असते तिथे मनातील अस्थिरता नाहीशी होते. पूजा संपल्यावर जर तुमच्या अंतःकरणात एक अनो अनोखी शांती, आनंद आणि निर्भरता जाणवली तर हेच देवीच्या प्रसन्नतेचे पहिले संकेत आहे. मन शांती ही आई आईच्या कृपेची सर्वात मोठी अनुभूती आहे. स्वप्नातील संकेत ग ग्रंथात स्पष्ट सांगितले आहे, देवी भक्तांना स्वप्नातून संदेश देते. जर स्वप्नात तुम्हाला आईचे रूप, लाल वस्त्र, कमळ, सिंह किंवा दिवा दिसला तर ते दुर्गा मातेची प्रसन्नता दर्शवते. कधी स्वप्नात देवी आपल्याला फूल, पाणी किंवा प्रसाद देताना दिस दिसते. स्वप्नात देवीच्या फोटोवरचे फूल पडताना दिसणे हे संकेत असतात की आईने तुमची साधना स्वीकारली आहे. तिसरा संकेत, अखंड ज्योतीचा तेज. नवरात्रातील अखंड ज्योत ही आईचे प्रतीक आहे. जर तुमच्या घरातील अखंड ज्योत सतत तेजस्वी, स्थिर आणि शांत जळत राहते, दिव्यामध्ये फूल बनते, वारा, धूर किंवा इतर त्रास नसतो, तर हे संकेत आहे की देवीची कृपा तुमच्या घरावर आहे. पण जर दिवा वारंवार विझतो, धूर निघतो, तर याचा अर्थ आईला अधिक शुद्धता आणि भक्तिभाव हवा आहे. चौथा संकेत, फुलाचे आणि सुगंधाचे संकेत. देवी भागवत पुराणमध्ये सांगते, पूजा करताना जर नैसर्गिकरित्या सुगंध जाणवला किंवा देवीच्या मूर्तीसमोर ठेवलेली फुलं जास्त वेळा ताजीतवानी राहणे आणि पूजा करताना फोटोवरून फूल खाली पडणे, तर हे आई प्रसन्न असल्याचे निश्चित चिन्ह आहे. कधी कधी फुलं नैसर्गिकपणे मूर्तीवरून खाली पडतात, हे देवीने आपली पूजा स्वीकारली याचे संकेत आहे. पाचवे संकेत, भक्तीमध्ये अश्रू येणे. ग्रंथात सांगतात, भक्ताच्या हृदयात जेव्हा देवीचे खरे स्वरूप होते तेव्हा डोळ्यातून अश्रू आपोआप वाहतात. पूजेत किंवा आरतीतील जर तुमच्या डोळ्यातून नकळत अश्रू येत येऊ लागले तर ते साधे अश्रू नसतात, ते आईच्या प्रसन्नतेचे संकेत असतात. सहावा संकेत, घरातील वातावरण बदलणे. जिथे देवीची प्रसन्नता असते तिथे घरातील वातावरण हलके, सकारात्मक आणि आनंदी वाटते. नवरात्रात घरात वाद कमी होणे, आपोआप घरात शांतता प्रस्थापित होते, हे देवीच्या कृपेचे संकेत आहे. आईच्या कृपेने घरातील संकटे हळूहळू दूर होतात. सातवे संकेत, निसर्गाचा संदेश. शास्त्रात सांगतात, देवी निसर्गातूनही संकेत देते. पूजा करताना अचानक एखादं फुलपाखरू, पक्षी किंवा गोड आवाज ऐकू आला किंवा नवरात्रात अचानक गायीचे येणे, तर हे आईच्या उपस्थितीचे संकेत आहे. अचानक दिवा तेजस्वी होणे, अगरबत्तीचा सुगंध पसरला, हेही कृपेचे चिन्ह आहे. आठवा संकेत, अनपेक्षित लाभ. देवीची प्रसन्नता असल्यास अचानक चांगली बातमी मिळते. जुन्या अडकलेले काम पूर्ण होते. हरवलेला पैसा परत मिळणे किंवा आरोग्य सुधारणा होणे हे संकेत असतात की देवीने तुमची साधना स्वीकारली आहे आणि फळ द्यायला सुरुवात केली आहे. नववे संकेत, जप आणि मंत्र सहज बोलणे. जर नवरात्रात देवीचे मंत्र जपताना मन शांत होते, शब्द अडखळत नाही आणि तुम्हाला आपोआप जास्त वेळ जप करावस करावासा वाटतो, तर हे देवी प्रसन्न असल्याचे चिन्ह आहे. दहावा संकेत, अंतःकरणातील श्रद्धा वाढणे. देवीची प्रसन्नता म्हणजे तुमच्या मनातील आईविषयीची श्रद्धा अधिकाधिक वाढत जाणे. पूजा करूनही जर तुम्हाला अजून साधना करावीशी वाटते, अजून भजन म्हणावसे वाटते, तर हे संकेत आहे की देवी तुमच्या आत्म्यात वास करत आहे. मित्रांनो, नवरात्रात ही फक्त पूजा नाही, ती देवीसोबतचा आत्मिक संवाद आहे. जर हे संकेत तुम्हाला दिसले तर नक्की समजा, दुर्गा मातेची कृपा तुमच्यावर आहे. तुमची साधना आईने स्वीकारली आहे. देवी भागवत सांगते, भक्ताने केलेली खरी प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. म्हणून आईवर विश्वास ठेवा. तिच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व संकटे नष्ट होतील आणि नवं तेज, नवी ऊर्जा तुमच्या घरात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय अंबाई नक्की लिहा.